संत नरहरी सोनार यांचा जीवन आणि शिकवणीचा चला एक पटकन आढावा घेऊया. तर नरहरी सोनार कोण होते हे? पंढरपूरचे सोनार होते ते आणि सुरुवातीला फक्त कट्टर शिवभक्त. पण मग त्यांच्या आयुष्यात ना एक असा भारी क्षण आला ज्यानं त्यांना विठ्ठल भक्तीकडे वळवलं. आणि मग ते वारकरी संप्रदायातले, म्हणजे विठ्ठलाच्या भक्तांच्या मोठ्या परंपरेतले एक महत्त्वाचे संत बनले. त्यांची गोष्ट आपल्याला दाखवते की भक्ती माणसाला कशी बदलू शकते. चला तर मग त्यांच्या या प्रवासातले तीन महत्त्वाचे टप्पे बघूया. पहिला मुद्दा म्हणजे त्यांची कट्टर शिवभक्ती. म्हणजे इतकी की विठ्ठलाचं नाव घेणं किंवा दर्शन घेणं सुद्धा त्यांना अजिबात मान्य नव्हतं. दुसरा टप्पा, आणि हा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे निर्णायक क्षण. झालं असं की विठ्ठलासाठी सोनाराचं काम आलं तेव्हा त्यांनी अट घातली की मी देवाकडे बघणार नाही. पण गंमत बघा, जेव्हा मूर्तीला स्पर्श केला तेव्हा त्यांना विठ्ठलामध्ये शंकराची रूपं जाणवली. अरे शा, नाग, चंद्र, त्रिशूळ, साक्षात्कारच झाला जणू की शिव आणि विठ्ठल वेगळेच नाहीतच, एकच आहेत. आणि मग तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे या साक्षात्काराचा परिणाम. काय झालं तर नरहरी सोनारांनी स्वतःला पूर्णपणे विठ्ठल भक्तीत झोकून दिलं. त्यांनी मग आपल्या अभंगांमधून, म्हणजे त्यांच्या भक्तिकाव्यांमधून हेच सांगितलं की देव एकच आहे, फक्त रूपं वेगळी आहेत. यालाच अद्वैत म्हणतात. आणि त्यांच्या या शिकवणीमुळे समाजात ऐक्य आणि समानतेची भावना वाढायला खूप मदत झाली. तर सांगायचा मुद्दा काय, संत नरहरी सोनारांनी देवाच्या एकतेचा स्वतः अनुभव घेतला आणि तोच संदेश आपल्या कामातून आणि काव्यातून सगळ्यांपर्यंत पोचवला.